अगदी मार्च महिन्याचा आता एंड येतोय, पण त्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ऊन अगदी भरपूर तापलेलं आहे आपल्याला आणि ह्या सीझनचा आपल्या शरीरावर आणि आरोग्यावर खूप जवळून परिणाम होतो आहे. ऊन म्हटलं की अगदी अंगाची लाही लाही होते आणि ह्या कंडिशन्समध्ये सगळ्यात महत्त्वाचं गरज आहे की आपल्या शरीर जे आहे ते हायड्रेट राहायला पाहिजे, कारण उन्हाळ्यामध्ये भरपूर आपल्या शरीरातून घाम येतो. घामावाटे शरीरातून खूप सारे मिनरल्स जे असतात, म्हणजे खनिज पदार्थ जे आहेत, ते शरीरातून घामावाटे बाहेर पडत असतात. मग अशा कंडिशनमध्ये मोस्टली आपल्या आहारातून जर आपल्या शरीराला आवश्यक असलेले इलेक्ट्रोलाइट्स, मिनरल्स आणि व्हिटामिन्स आपल्याला नैसर्गिकरित्या फ्लुइड कंटेंटमध्ये आपल्या शरीराला मिळालं तर आपल्या शरीरातून घामावाटे बाहेर पडणारे जे पदार्थ आहे ते मेकअप होण्यासाठी मदत होत असते. म्हणून आता निसर्गाने आपल्याला नैसर्गिकरित्या उन्हाळ्यामध्ये असे काही पदार्थ निसर्गात बेसिकली त्याचं प्रोडक्शन होत असतं की त्याचं जर आपण प्रॉपर कन्झम्पशन रोजच्या डाएटमध्ये ते फळं, फळांचे ज्युसेस जर आपण इन्क्लूड केलं तर मला असं वाटतं की आपण आरोग्यदायी राहण्यासाठी मदत होऊ शकते आपल्याला. सर, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की उन्हाळ्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं कलिंगड आहे, खरबूज आहे, द्राक्ष आहे, त्याच्यानंतर काकडी आहे, खिरा आहे, स्ट्रॉबेरी आहे, याचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न होत असतं निसर्गामध्ये. आणि हे पदार्थ आपल्या रोजच्या आहारात असतील तर त्याचा फायदा असा असतो की कलिंगड आणि खरबूज याच्यामध्ये खूप सारे मिनरल्स म्हणजे खनिज पदार्थ असतात. From hundred grams of watermelon you are getting only sixteen calories, म्हणजे वजन पण वाढणार नाही, पण शरीराला आवश्यक असणारं सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम याचं भरपूर प्रमाणात त्याचं आपल्याला कंटेंट मिळतात. त्याच्यामुळे उन्हाळ्यात हे पदार्थ म्हणजे कलिंगड, खरबूज याचं सेवन केलं तर थकवा येत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच वेळा उन्हाळ्यात पाय दुखतात किंवा पायांमध्ये गोळे येतात, कारण का शरीरातले इलेक्ट्रोलाइट्स कमी झालेले असतात. मग जर हे आपल्याला टाळायचं असेल तर कलिंगडाचा ज्यूस असेल किंवा खरबुजाचं स कन्झम्पशन असेल की सकाळी संध्याकाळी आपण त्याचं ब्रेकफास्टमध्ये म्हणा किंवा संध्याकाळी भूक लागली तर आपण असं कलिंगड, खरबूज आपण खाऊ शकतो. काळी द्राक्ष मार्केटमध्ये येतात ते good content of the vitamin C आणि आयर्न कंटेंट पण त्याच्यामध्ये खूप प्र मोठ्या प्रमाणात असतो. मग त्याचं पण आपण कन्झम्पशन जर चांगलं केलं तर शरीराला व्हिटॅमिन सी मिळतं, आयर्न कंटेंट मिळतो, इलेक्ट्रोलाइट्स बॅलन्स आपला राहण्यासाठी मदत होत असतो. सो डेफिनेटली काळी द्राक्ष, खरबूज, टरबूज याचा वापर करावा. आणि अजून एक मला सांगायला आनंद वाटेल की बेसिकली काकडी आहे किंवा आजकाल खिरा, लांब अशी काकडी पण मार्केटमध्ये मिळते आपल्याला, तर ती काकडी किंवा खिरा रोज आपण सलाडमध्ये खाल्लं तर बेसिकली आपल्याला आवश्यक असणारं सोडियम कंटेंट जे आहे ते आपल्याला काकडीतून भरपूर प्रमाणात मिळतं. म्हणजे त्याच्यात वॉटर कंटेंट पण जास्त असतो, त्याच्यामुळे बॉडी हायड्रेट राहण्यासाठी मदत होत असते. तर त्याचं पण आपण सलाडमध्ये कंटेंट रोज वापरणं अत्यंत.